आई गा, आला डायरेक्ट आला. हे पिलसा बघा, साईज बघा पिलसाची, मस्त साईज आहे.
2 किलो.
2 एक किलो. यो बघा कसला आहे.
साईज बघायची.
तीन तामात वड, पिलसा, जिताडी. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या Hiten Thakur vlog YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण आलोय पिरवाडला वाना मासेमारी करायला. गेले व्हिडिओ तुम्ही बघितलेच असाल, आपल्याला मोठी मोठी जिताडी, पिलसा आणि वड भेटलेला जाम होतं. आता हे वाण्यात आपल्याला काय बघायला भेटेल हे बघा, वाना बघा, अजून जो चुकलाय ना 1-1.5 तास तरी जाईल. तर याच्यात काय बघायला भेटणार आहे ते व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मग समजेल तुम्हाला. तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, तर मित्रांनो बघा, आपण जिथं आज वाना आहे ना आपला, आज तिथं पोहोचलेलो आहे आणि तरी पण 1 तास अजून जाईल ना. आणि आपला मित्र लावण्य सुद्धा आपल्या सोबत आहे. 1 तास जाईल ना अजून पाणी वाटायला. त्यांचाच जाल आहे ना काकांचा, यांच्याच काकांचा आहे. आज आलोय आपण, अजून सुकलाय ना, वटलाय ना तेवढा पाहिजे तेवढा. हे बघा इतकुसा आहे बघा यो माकूल. हो माकूल जाऊल.
काटे मारते ना. बघा बॉयटा आली दोन.
दोन दोन बोयटा आली नाही बघा.
बघा दोन दोन मस्त.
चला घ्या, घे बाबू. नाव नाही माहिती ना मला त्याचं. ई चिंबुरा चिंबुरा.
काय दाखवतो.
लाईव्ह दाखव. टेन्शन नाही. एक तासाची व्हिडिओ बनवायची नाही.
चिंबू नकाला जाऊ दे. हे बघा, बोयटा आणि बोयटा, दोन दोन बोयटा भेटली.
दगडीचा पिल्लू आहे. अरे एकदा सांग.
चिंबुरा कोलब्या भेटल्या, कोलब्या आणि बोयटा.
अरे साखर खाऊन दे नाही तर साखर खाऊन दे. नाही नको नको ठेव, ती साखर खाते डायरेक्ट. गेम करते साखर तिचा.
दाखव दाखव.
मोठी असती तर मीच घेतली असती.
भया.
दाखव.
रेपटे आहे ना.
सर इकडे सर, खाली सर.
हे बघ, अजून एक माकुल भेटलाय.
बघा दुसरा माकुल. बघा किती दगड होते दोन.
बाबा बाबा या बघाय.
दुसरा माकुल भेटला.
ए कसली साईज आहे बघा, एक नंबर साईज.
मग ती हे कुठं आहे? काय? कोलब्यांची आखी कुठं आहे?
लव गांडी दोन्ही.
पिलसा बघा.
पाण्यात सर ना ते एक बोईट तरी पकडून टाक.
हे बघा, या साईडला वावरे हाताला घेतले सगळे, मावरा येतो याच्या नाटकल.
सचिन नाही ना त्यांना.
हे बघा, वावरी टाकले आणि लगेच वावरीन बोई टाकले.
तो बघ वरती आहे काय बघ दणक्या.
हे घे दादा. हे बघा कसं साईज आली पिलशांची, मोठमोठे पिलसे बघा, जबरदस्त पिलसे आहे.
पिलसाची साईज बघा मित्रांनो, कसला पिलसा आहे, एक नंबर साईज. पिशवी काय?
खाली गेलं.
हे बघा, अजून एक पिलसा,
थांब बाजूला.
अजून एक पिलसा.
कोण गेलं बाहेर? तो वरती आहे.
हे बघा पिलसाची साईज बघा, यो पण मस्त बिग साईज पिलसा,
अरे नंतर येता.
बराच मोठा आहे ना, किलोच्या वर असेल ना.
इथे आई.
बघा, इस साईडचा आपण मारलाय आणि आपल्याला पिलस बघा, 5 पिलस भेटले ह्याच्यात, 5 जास्त आहे ना.
पाच जास्त.
हे बघ इकडे पण हा बघ.
तो पण उचल ठेवू. मित्रांनो जित्ताडा बघा,
तिथंच डायरेक्ट पाय पडलेला वाड्यावर.
थोडासा अजून पाणी सुकला ना का उतरू डायरेक्ट. वडा बिडा हान बघा, जित्ताड्याचे साईज बघा. इथे एक आहे ना जिताडा,
हे बघ
तो बघ लोलते बघ, तो लोलते वड्यांचा जोडपा.
जोरपाय जोरपाय वऱ्यान.
हा एक मोठे एक बारके, एक बारके.
हे बघा,
ए, गेला ये. त्याला हाकल, त्याला हाकल.
ते बघ,
कुत्रा आलाय बघा, बॉयटा खाली दोन तीन आता याव खावा लागला जिथं.
हे बघा पकडायला आलाय. बोईटा घालली बोलते 2-3. ही तो बघ,
तो बघ चाललाय पकडायला.
मस्त झाले चाव मारून
कुठला बारका ना मोठा? ते धरते.
आला असं म्हणजे पकडायला
हे बघा
खाल्ला काम 25.
भेटलाय जिताडा, बिग साईज जिताडा.
आपण
एकच होता ना
तो बघ अजून एक आहे तिथं, तो बघ बारका आहे.
इथं, इथं तो तिकडशी इथपर्यंत आलता जिताडा.
तिथे एकच होता.
हे बघा एक जिताडा झाला, आता यो दुसरा जिताडा आहे बघा जिताडा. आणि इथे एक वडा दिसतोय आपल्याला.
आई गा, आला डायरेक्ट आला.
मस्त जिवंत ताजा.
बराच आहे तरी 2-2.5 असेल ना?
हा, 2-2.5 किलो होईल.
तीन तीन वाट.
तीन नाही.
ये साईडला व्हाय काहीतरी.
दिवेश रेडीच ना दिवेश?
दिव्येश ऑलवेज रेडी असते.
अरे बाल बनायचं
आया आया बाबा बाबा बाबा.
काम 35. हे बघा किती मच्छी पकडली. नुसता मावरा,
हे कुठला आहे?
खरपे बालू, खरवट आणि वड.
खर पालू मासा खरवट वड.
हे बघा किती काढलं
हे इथं अजून हा.
वड.
हे बघ, यो आता उतरलाय. <laughs> ग्लोव्ह आणलेलंस ना कुठं?
ना.
हा घे.
अरे त्याच्यापेक्षा ही भारी आहे.
वडा वडा वडा.
नुसतं वड.
हात नाही तुला मध्ये. काम आहे.
ताम आहे, ताम आहे. ई मॅडे दिसते बघा आपल्याला ताम उचलताना.
बोर्ड घाल सर आतमध्ये. काल तुला बोलला ना.
लांब
ताम काम 25.
कशी आहे नक्की सांगा एकदम कमेंट मध्ये.
बघ आई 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 पडलं. काल का हे बघा, काल असंच तामनी केलता काम. <laughs> तुझं हो मॅडे काम केलंय.
गेला का बघा वर नुसतं वड.
आईला हे बघ, याने बघ कसलं वड उठवलं. घे बस. हे ब आरामात.
या बस मावरा ताजा, सगळा ताजा.
आया आया या बघ आरामात हा, नाही तर माझ्यावर फेकशील. ही ताम ताम टाक तिथं. थांब थांब. ये हो काम. हे राहू दे, रेव दे, रेव दे. घे वड भेटला ना बघ. वड ग बघ, त्या ताम पकड होता.
आणि यो पिलसा.
ताम न पिलसा. हे बघा, या साईडला वडा आहे. काय रे, काय झालं?
थांब थांब.
आरामात.
चिकन आहे, चिकन आहे.
हे बाई असा निघता. हो बरोबर.
थांब थांब, इथे मी पकडे माझ्या चालू
थांब, नंतर पकड बोल.
आहे चालू.
हो चालू.
बस king size,
हे बघा साईज बघा याची वड्याची.
king size king. बघा अजून मावरा काढायचा आहे बघा.
बघा, आता हे सगळं झालं आपल्या काढून. तरी पण इथं आहे वडा दोन तीन. आणि या साईडला बघा इथं वडा आहे.
बघा व्हिडिओ
पालू काय झालं आता एवढाच राहिला आपला, तो आता घेऊया.
उजा
इकडं बघा वड बघ.
उजा असं इथं आहे ना तू? भरवा लावते तिकडे आहे.
पिशवी घे, पिशवी आहे मोठी इथं.
कुठे आहे?
ए विशाल, इकडे आण.
पिशवी आण, पिशवी आण.
ताम ना
त्याच्यात टाक, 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 त्याच्यात टाक सगळं. टाक.
आणि तिकडे वड करते बघा आता.
अजून एक ताम ही कधी लपलेली, कधींची लपलेली दिसली नाही ती.
ना मला असू पाहिजे.
बघा वड पकडते.
वडा आणि वडा इथं. दादा गेला पिलसा, आता शीच धरते बघा. हे बघा दाबला.
खजूर आली आहे पाटे.
हे पिलसा बघा, साईज बघा
बघा पिलसा
पिलस बघ कसला आहे.
पिलसाची, मस्त साईज आहे.
अरे इकडे बघ.
2 किलो.
2 किलो. आया आया आया.
काय दादा?
<laughs>
तडे आहे बारीक.
हे बघा जितारी, जितारी,
दादा हेच पिशवी घेऊन जाते मी जाते.
जिताडी, बारकी जिताडी आहे.
जितारी पकडली. पिलसा म्हणजे इकडे वरच असतो. बघा दुसरा पिलसा पकडला.
तो आहे काहीतरी
बघा एक पिलसा पकडला.
योग्य रा इथे.
डिवलव काहीतरी भेटले. पिलसा आया आया सुटला.
थांब थांब थांब, बसून दे तू, बसून दे त्याला.
हे बघ आला आला डिव, ये बघ. कमन डिव पकडून दाखवतो.
हे बाजूला हो, ए कुणाल, तो बघ आलाय मोठा.
गेला तो डायरेक्ट बाहेर. धरला बघा पिलसा, दोनदा सटकला. हे बा आला याच्यान आता.
आणि ते पिशव्यांवर लक्ष ठेव, कुत्रा हे करेल.
नाही याच्यानू नाही.
हे बघ बघ दिवस.
हे बघ,
हाय इकडं.
मला दोनदा गेला तो.
दोनदा गेला. आला याच्यान आला. आबा यो बघ, यो डायरेक्ट बाहेर.
यो बघ, यो बघ पिशवी. ऐ, दादा.
ये बघ, ये बघ.
टोल काय?
धर तू कालचा आई तो स्वतःच बाहेर आला.
अरे जिताडे लोलवला.
मला जगाच नाही बोलते.
हॅलो.
त्याच्यान ही बघा असली हान बघा.
चावलं.
एवढेच भागान भेटले ना आता आपले.
दादा इथं मार.
बघा एवढेच भागान भेटला एवढा, आणि बाकीचा ठेवलाय तरी पण.
मारलं दादा.
त्याचा विचार काय?
अजून बारकी पाहिजे.
कमॉन
लावू.
लावू.
फायदा सोडला.
लागला
लागला.
लागला.
काटा लागला त्याला. पकडला आपण.
काय कुठं आहे? ये विशाल इकडे.
हात घालू हा चल काय
हे बघ, हे बघ, हे बघ, बारके.
कुठं आहे रे ताम?
हे बघ, हे बघ. गेले.
इकडं आलं.
चिखल झालं सगळा.
ती अशी फिराल तर सगळे खरं आणि बोलते एवढी भेटली.
तू आले काय
ताम आले.
अडून बसलं. लागला मोबाईल भिजणार आहे.
दे ना बाहेर कुठे
पंचधान तिकडे
चला ते मोठ्या इथं जिथं किती सांग
वजनावर बघतो, सांग वजन करायला लागेल.
टाइम लागला.
ते तो
मनोज, तो बोईट आहे बघ.
भेटते का नाही लो?
चाललेलं खेळायला.
फोन कर ना मला घरी गेल्यावर.
काटा मारलेला काय मला? <laughs>
हे नाही, ती दुसरी आहे.
आण बारका बर.
फोन कर मला, मिस कॉल मारतो, मी फोन कर.
जी दुसऱ्या अख्खी आणि बघा त्याला दाखवतो तुम्हाला बाहेर आलो.
वड वड वड, फक्त वडा आणि याच्यान एवढा.
आणि वरती ना
हे बघा
ते आधी गोणीत होत होतं ना, मग गोणी टाकते मी. तिथे बघ काय ते गोळी.
तांब बघ, दोन तांब,
लाल ताम.
जे पिलसं ठेवते
तांब पिलसा वड सगळा.
ते कुठं पण आणायला पाहिजे.
हे बघा साईज बघा तांब.
काटा साईडला असतो बघ.
हे बघा याच्यान किस्सू
इथं बोईट बघ. हा तुझ्या पॅन्टला पूस नाही चालल्या. अरे मगातपासून पुसते पॅन्टवर.
<laughs> तांब बघा, याच्यान तांब आहे बराच मावला.
तिथं ते बॉयट त्याच्यात तांबे डबक्यावर तिकडे.
ही बघा पिलसाची साईज बघा, या एवढा मावरा भेटलाय आज.
कॅमेरामध्ये बारकी आहे रे.
3 तांब आहेत, वड पिलसा जिताडी.
थांब रे, मला नाही जमत आहे.
हे बघा जिताडा आहे अजून, आणि ते साईडला धुतात आहे आणि एक साईडला वेगवेगळे करतात आहेत पालू.
तरी देऊ जाऊ त्याला दे ना, तो त्याला पाहिजे.
चला तर मंडळी, हीच होती आपली आजची व्हिडिओ. आज एवढा काय नव्हतं ना आपल्यात,
एवढं काय नव्हतं. गेल्या वाण्यामध्ये आपल्याला बरीच मच्छी भेटलेली.
बरीच मच्छी भेटलेली जरा, पण जिताडा मस्त आहे.
या वाण्यात जरा कमी आहे. जिताडा मस्त आहे.
जिताड्याची साईज बघा, आणि एक पिलसा मस्त आहे, धबाके आहे.
दणक्या आहे तो.
2 किलो जास्त असेल ना तो आरामात.
हो, जास्त असत.
तर हीच होती मंडळी आजची व्हिडिओ. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा सांगेल घरी गेल्या वजन कर. हे करायला लागेल, ऑक्सिजन करायला लागेल आता.
कुठे वजन कशी होतं? चल देऊ.
घरी खाल्यावर.
चल.
घेतोस काय जिताडा?
याला पाहिजे.
तुला पाहिजे? येस.
हे सुनीत बघ काय ते.
पालू आहे बघा, पालू.
काय किलो देईल?
बाबा बाबा.
चप्पल बघ कुठे गेली माझी.